Admark Election प्रस्तुत राजनीती, एक स्मार्ट निवडणूक सॉफ्टवेअर. सर्वप्रथम सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून ओपन करा. मेन्यू बार दिसताच मास्टर ऑप्शन सिलेक्ट करा, जिथे तुम्हाला ॲक्टिव्हिस्ट मास्टरच्या आधारे प्रत्येक बूथ व प्रभागातील कार्यकर्त्यांची यादी आणि माहिती दिसेल. एरिया मास्टरच्या आधारे तुमच्या मतदारसंघात नवीन क्षेत्र जोडण्याची मुभा असेल. कास्ट मास्टरच्या आधारे तुम्हाला प्रत्येक मतदाराचे जातीप्रमाणे वर्गीकरण समजेल. पार्टी मास्टरमुळे सर्व राजकीय पक्षांची माहिती आणि चिन्हे समजतील. पार्टी वाईज स्ट्रेंथच्या आधारे पक्षनिहाय बळकटीचे विश्लेषण समजतील. बूथ मास्टरच्या मदतीने प्रत्येक बूथची अचूक माहिती व मतदान नियोजन करता येईल. डेव्हलपमेंट वर्कमुळे विकास कामांची नोंद जनतेपर्यंत पोहोचतील. पुढे वोटर डिस्ट्रीब्युशन ऑप्शन सिलेक्ट करा, जिथे कलर कोड वाईज वोटर डिस्ट्रीब्युशनच्या आधारे मतदारांची रंगकोडप्रमाणे विभागणी केली आहे, ज्यामुळे प्रचाराच्या रणनीतीला मजबूती मिळेल. एरिया वाईज वोटर डिस्ट्रीब्युशनमुळे प्रत्येक क्षेत्रातील मतदारांचं वर्गीकरण समजेल, ज्यामुळे स्थानिक संपर्कासाठी अचूक दिशा मिळेल. कास्ट वाईज वोटर डिस्ट्रीब्युशनमुळे जातीनिहाय मतदारांची विभागणी तुम्हाला टार्गेटेड मतदाराशी संवाद साधण्यास उपयुक्त ठरेल. ॲक्टिव्हिस्ट वाईज वोटर डिस्ट्रीब्युशनमुळे कार्यकर्त्यांखाली मतदारांचे वाटप करता येईल. पुढे वोटर लिस्ट ऑप्शन सिलेक्ट करा, जिथे तुम्हाला फक्त एक क्लिकवर मिळवा अठरा प्रकारच्या मतदार याद्या, जसं की नाव, आडनाव, पत्ता, वय, व्यवसाय, रक्तगट, जात, कार्यकर्ता, रंगकोड इत्यादी. म्हणजे सगळी माहिती एकाच ठिकाणी तुमच्या बोटांवर. वोटर सर्च सिलेक्ट करा, जिथे तुम्ही मतदार शोधू शकाल अधिक सोपं, जलद आणि अचूक पद्धतीने, जसं की बूथ व क्रमांकानुसार, घर क्रमांकानुसार, नाव व वडिलांचे नाव, मतदार ओळखपत्र क्रमांक, सर्व प्रकारचे शोध एका स्क्रीनवर. पत्ता, वय, लिंग, कार्ड नंबरसह पूर्ण माहिती. पुढे तुम्हाला जर तुमच्या नावासोबत अजून किती मतदार एकाच बूथवर आहेत हे जाणून घ्यायचे असेल तर आधी स्वतःचे नाव टाका आणि सेम बूथ ऑप्शनवर क्लिक करा. पुढे तुम्हाला जर तुमच्याच आडनावाचे किती मतदार एका यादीत आहेत आणि त्यांचा पत्ता काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर आडनाव टाका आणि विथ ॲड्रेस ऑप्शन सिलेक्ट करा. पुढे तुम्हाला तुमचीच इत्यंभूत माहिती मिळवायची असेल तर फक्त स्वतःचे नाव सर्च करा आणि मराठी डेटा ऑप्शन सिलेक्ट करा. ऑप्शन विंडोवर क्लिक करा. त्याद्वारे तुम्ही शॉर्टकटमध्ये merge family, activist, colour code, Caste, changed address, family, effective, survey slash other details, merge family, S M S, label print, distribution. पुढे तुम्हाला जर वोटर स्लिप प्रिंट करायची असेल तर स्वतःचे नाव सर्च करून प्रिंट ऑप्शन सिलेक्ट करा. अशा प्रकारे तुम्हाला वोटर स्लिप दिसेल. पुढे फॅसिलिटीज ऑप्शन सिलेक्ट करा, जिथे तुम्हाला बूथ समरीच्या आधारे सर्व बूथनिहाय माहिती एकाच ठिकाणी मिळेल. स्ट्रेंथ वाईज समरीच्या आधारे विभागनिहाय मतदारसंख्येचे विश्लेषण केले जाईल. लास्ट डे समरीच्या आधारे मतदानाच्या शेवटच्या दिवशीचे अद्ययावत मतदान स्थिती तपासा. सेंड एस एम एसच्या आधारे मतदारांशी संपर्क साधण्यासाठी एका क्लिकमध्ये संदेश पाठवा. सेंड ऑप्शनच्या आधारे त्वरित सूचना किंवा अलर्ट पाठवा. मोबाईल युजर सर्व्हर रिपोर्टच्या आधारे मोबाईल युजरचा तपशील व अहवाल मिळवा. मिशन दोन हजार पंचवीस भावी नगरसेवकांसाठी हीच आहे विजयाची चावी. म्हणून आजच मतदारांच्या डेटासह तुमचा प्रचार यशस्वी करण्यासाठी आमच्याशी संपर्क साधा. नवे वारे, नवी दिशा. ॲडमार्क राजनीती सॉफ्टवेअर ॲप हीच उद्याची आशा. धन्यवाद.